राज्याच्या राजकारणात एकनाथ शिंदे बॅकफूटवर गेल्याची चर्चा वारंवार रंगताना पाहायला मिळते. असं असताना राज्याचे वनमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते ganesh naik यांनी केलेल्या एका वक्तव्याने चर्चांना उधाण आलं. एकनाथ शिंदेना lottery लागली आहे त्याचा आनंदच आहे असं नाईक म्हणाले. कमावलेलं टिकवता आलं पाहिजे असं माझं मत असल्याचं ganesh naik म्हणाले. palghar मधल्या एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलंय. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी यावरून एकनाथ शिंदेना चांगलंच डिवचलंय.
जेव्हा मी पालकमंत्री होते, सावरांचे वडील त्यावेळेला DPC मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची lottery लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे lottery लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवता आलं पाहिजे.
आजही maharashtra त बेकायदेशीर matka सुरू आहे. फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आकडा लावला जातोय. तेव्हा कदाचित ganesh naik हे सभ्य आणि संस्कारक्षम असल्यामुळे त्यांनी lottery हा शब्द वापरला, पण त्यांच्या डोक्यात matka असेल.
ज्यांच्याकडे काहीच नव्हतं. अर्थात नाईक साहेबांना कधी मिळालं, काय मिळालं, आधी होतं ते गेलं होतं, पराभवही त्यांचा झाला होता. त्यामुळे lottery शिंदे साहेबांना लागली असं म्हणता येणार नाही. मी बोलत नाही आहे, पण एवढंच मला म्हणायला लागेल की साठी बुद्धी नाठी, कदाचित त्यांचं वय झालं आहे आणि वयोवृद्ध झाल्यामुळे कदाचित अशा पद्धतीची ते वक्तव्य कर.